आज आपण ऐतिहासिक लिखित शिल्प वीरगळ व तिचे भाग यांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वीरगळ ऐतिहासिक लिखित शिल्प. वीरगळ म्हणजे युद्धात समाजरक्षणासाठी किंवा प्राणार्पण करून पराक्रम गाजवलेल्या वीरांच्या स्मरणार्थ उभारलेली दगडी शिळा होय. या शिळांवर त्या वीराचा पराक्रम सुंदर कोरीव शिल्परूपात कोरलेला असतो. त्यामुळे या शिळा आपल्या इतिहासातील शौर्य, त्याग आणि संस्कृतीचा जिवंत पुरावा आहेत. अशा वीरगळा महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सापडतात. महाराष्ट्रात सातारा, कोल्हापूर, पुणे आणि नाशिक जिल्ह्यात अनेक शिळा आजही उभ्या आहेत. या शिळा बहुतेक वेळा मंदिराजवळ, गावाच्या वेशीवर किंवा रस्त्याच्या कडेला उभारलेल्या आढळतात. वीरगळाचे ते तीन प्रमुख भाग असतात. खालचा भाग, भूमी भाग. या भागात युद्धभूमीचे दृश्य दाखवलेले असते. तलवार, भाला, ढाल घेऊन लढणारा वीर, घोड्यावर बसलेले सैनिक आणि रणभूमीतील संघर्षाचे चित्र कोरलेले असते. हे दृश्य वीराच्या शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. मधला भाग. या भागात वीराचा मृत्यू किंवा वीरगतीचे चित्र दिसते. काही ठिकाणी वीर पडलेला दाखवलेला असतो, पण त्याच्या चेहऱ्यावर शांततेचा आणि विजयाचा भाव असतो. हे चित्र त्याच्या धैर्यपूर्ण त्यागाचे प्रतीक आहे. वरचा भाग, स्वर्ग भाग. या भागात देवता, सूर्य, चंद्र, अमृत कलश किंवा अप्सरा कोरलेल्या असतात. काही शिळांवर वीराला देवदूत स्वर्गात नेत आहेत असेही दृश्य दिसते. हे त्याच्या आत्म्याला मिळालेल्या सन्मानाचे प्रतीक मानले जाते. या शिळांवरील प्रत्येक चित्राला आपले विशेष महत्त्व आहे. तलवार आणि ढाल हे शौर्याचे प्रतीक आहे. घोडा वेग आणि साहस दर्शवतो. सूर्य आणि चंद्र वीराच्या अमरत्वाचे प्रतीक आहेत, कारण सूर्यचंद्राप्रमाणे त्याची कीर्ती कधीच मावळत नाही. देवदूत किंवा पुष्पवर्षाव हे त्या वीराला स्वर्गीय सन्मान मिळाल्याचे चिन्ह आहे. वीरगळ या केवळ दगडाच्या शिळा नाहीत, तर त्या आपल्या पूर्वजांच्या शौर्यगाथांचा अमूल्य ठेवा आहेत. या शिळा पाहून आपल्या मनात अभिमान आणि प्रेरणा निर्माण होते. त्या आपल्याला सांगतात की देशासाठी किंवा कर्तव्यासाठी केलेले बलिदान कधीच व्यर्थ जात नाही. वीरगळ म्हणजे आपल्या इतिहासाचा, संस्कृतीचा आणि शौर्याचा दगडी साक्षीदार आहे. आत्ताच आपण वीरगळ विषयी माहिती ऐकली. आपणास कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.